काय हो हे काय बरडून राहिले ते? हो मा बरबटी.
बरबटी.
तर मित्रांनो, हे बघू शकता, आपल्या इकडे चक्की नव्हती पहिले, तर बरबटी अशी भरडत होती पहिले. असं दळून दळ का पूर्ण?
हो.
हा,
हो.
म्हणजे हे आपण हा काय
सरा केला कसा मेरा कसा सरा व्यापार केला.
म्हणजे असंच दळण दळ हा ह्या जात्यावरच का हो मा? तर मित्रांनो, हे बघू शकता, पूर्वीच्या टायमात हे वाली होती आपली चक्की, एकदम देसी, आणि ते आता पण आहे आपल्या इकडे. ते बघून घ्या, कोण वापरत आहे आता तुम्ही पाहू शकता. ये देख सकते हो गाईज. तर मित्रांनो, हे बघू शकता, पूर्वीच्या जमान्यात असं काही याच्यावर दळण बारीक केलं जात होतं, भरडण. हे आपलेच नाही जातं का होय?
त्या खाटल्यावर.
गिफ्ट दिलं का तुले?
हो.
कोण त्या बहिणी ना? आपल्या घरी होतं ना असं जातं?
हे काय भोग करून ठेवलं,
कोण कुठं?
फोडून ठेवलं.
कोण? मग आई ना?
ताबापानं
वाटलं मग आईनं सोडलं मध्ये. बाबाने कसं काय?
ताबापानं.
माझ्या पप्पा.
मग बोलत नाही.
काय झालं उज्ज्वला आई?
भोग केलं म्हणजे.
सायलेंट. देख सकते हो मित्रांनो, किती बारीक असं करतात. सकाळची वेळ आहे. आता कमला जिजा लागली आपल्या कामी. आता उज्ज्वलाबाई काय काम करत आहे? तर उज्ज्वलाबाई, तुम्ही काय काढलं इकडे काम? तर मित्रांनो, बघू शकता इकडे कामात एक्सपर्ट उज्ज्वलाबाई.
बाल्याच्या मायच्या इथं, बापाच्या इथं तर काय करू बा.
इकडे सार सारवण सर्व आहे ना? कोणा कोणाला करतायत इकडे?
बाल्याच्या बाय बाल्याच्या बायकोले मध्ये,
पाय पाय एकदा सांग मला, कोणाला करतायत? हा, काम नाही करतायत काय?
बाल्याच्या बायकोले मध्ये.
आई व एक काम करशील का आज?
हो. काय?
माहित आहे? सांग खरंच. हा हा, आहे खरंच.
हं, सांग ना, सांग ना.
गाजर झालं कशी गाज?
अन्न अनाच्या ती गोंड्याच्या ती गोंड फाट हलवा आणि साखर आण.
हा, किती घालू साखर?
अन्न एक किलो.
किती रुपयाचे होते?
चाळीस रुपये.
हे घे चाळीस रुपये, चाल घे.
दे दे बरं लोकाच्या माथ.
हा, कोणत्या लोकांच्या माथ?
दे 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 बरं ते दे.
हम्म
दे ना तर. दे आले नाही तिथं नाही.
हम्म काय चाळीस रुपये म्हणतो, लय मोठी गोष्ट आहे का चाळीस रुपये?
नाही, मोठी नाही आहे.
हम्म
मोठी नाही आहे.
घे सारव पटापट. इथं इथं प्लास्टर नाही केलं आहे ना? चहा पित्त.
उजीनं हात लावला तर लागते.
कोण?
आयत.
उज्ज्वलाबाई एक्सपर्ट आहे तुम्ही कामात.
हो, उजीनं.
तर मित्रांनो, बघू शकता, चून खडी सारण सुद्धा चून खडी.
हे बघ घ्या, किती मस्त नीट काम करत आहे उज्ज्वलाबाई. हे आले कमलाजी. तर काय म्हणते, हे काय म्हणते कमलाजी? काय सोनं आहे का त्यात काय?
बाया
सोनं भरलं राहते.
हा राशद. तर मित्रांनो राशद पाहून घ्या आता किती मोठे निघत आहे.
म्हणजे जोर आहे जोर.
अरे बापरे, का बाई हे मोठ. हम्म. काय झालं उज्ज्वलाबाई, काहून एवढ्या चिडू राहिला तुम्ही? हा
तो एखाद्या महिन्यानं राहिना परत ते कोणा महिन्यानं
शांत बसा, नीट नीट शांत बसा. हे चुनखडी आपलं थोडं मेकअप करून घ्या. काय काही विसरलं का? हम्म हा पद्धतशीर. हे गाजर आहे ह्याच्यातच. हा गाजराचा हलवा करून देजा मस्त. काय राहिला ही काही विसरली?
काहीच नाही विसरत बाबा. तिकडे काय डॉक्टर मॅन नको करू. जिथं रिकाम्या कामाचं बोलण्यावर देऊन जातो मी आज तिथे.
आज घरी आहे? आज घरी आहे का?
हो.
येस. मग आज गा मस्त आज गाजरचा हलवा करून दे.
आता कोण नाही हो का पाहू हो का पाहिले घरी असली तर.
हे कायची भाजी आहे बा? मेथी?
चवडीची चवडीची
हा मला वाटलं मेथी होय. भेटलं का मा सोनं?
काय ते?
सोनं सोनं.
हो, काढून ठेवलं म्या.
हा कोण एवढ्या लवकर?
हो.
हम्म पाय पाय सोनं असन त्याच्यात. मस्त असा सुना पाहून घ्या बरं, किती कामाला लागल्यात तयारी. किती इकडे डोकं खाजू का काय करू, एवढ्या स्पीडनं काम सुरू आहे, आहे का नाही? हो उज्ज्वला बाई, आपल्या घरात स्लॅब पडला तर.
स्लॅब पडन एक चौऱ्याऐंशी येवणी झाल्यावर स्लॅब पडते इथं.
हा घ्या बरं पटापट पटापट मारा आता पाहून घ्या आता.
बिना पडाले हे लागून.
आता आणला का चुना?
आता आणला नाही होता काय दिवाळीले नाही बोलावला काय आणला.
दिव दिवाळीचा आहे का?
आता कोण आणणार?
बापरे किती काम करावं लागते, खूप कष्ट आहे बाई तुम्हाला. लग्न करून घेऊ का मी?
करणं
हम्म मग सुख राहीन काय?
सुख त्याच्यावरून लायत आहे मले. मले सुख नवऱ्याच्या राजातच नाही सुख भेटलं तर पोट्टेच्या राजात भेटल.
हा काय बोलतो बा तू?
बस पहिलेच तर पंचांग लिहून ठेवलंय मावले गाडीवर लाता खाणार आहे करून घे ना.
हम्म लग लग्न करून घेतो मी. हा लग्न केल्यावर होईल मग सुख राहीन तुले.
हो हो
हम्म सांग तसं.
दोन चार तिजोऱ्या बांधून ठेवा लागन, बसा लागन तिजोऱ्याले राख.
हम्म जा तिकडे. हो तिकडे उज्ज्वला बाई, आपलं कमला बाईचं काम काय सुरू आहे? तेच सुरू आहे अजून धापटणं.